रोहितजी, महाराष्ट्रांच्या या लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. मुळात आपण लाईव्ह याच्यासाठी जातोय की उत्तमराव जानकर जे आमदार आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांमार्फत तुम्हाला मारहाणीचा आरोप तुम्ही करताय, नेमकं काय झालं होतं ते सांगा.
दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी माळशिरस तहसील कार्यालयासमोर मी आमरण उपोषणाला बसलो होतो. आमरण उपोषणाचं कारण हे होतं की महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे एकोणतीस जागा राखीव दिलेल्या आहेत अनुसूचित जाती जमातीसाठी, त्या एकोणतीस जागेमध्ये माळशिरस एक जागा राखीव म्हणून आहे. त्या जागेमध्ये हा चोर म्हणजे उत्तमराव जानकर ह्याने खोटा जातीचा दाखला काढून, खोटा जातीचा दाखला पुरावा सादर करून आताची जी निवडणूक झाली दोन हजार चोवीस पंचवीसची, त्याच्यामध्ये ते आमदार झाले. त्या आमदारकीमध्ये त्यांनी जात चोरण्याचं काम केलं. एका अनुसूचित जाती जमातीची जे जागा होती, जे त्यांना बाबासाहेब आंबेडकरांनी एक राखीव जागे म्हणून दिली होती, ते चोरण्याचं त्यांनी काम केलं. त्यासाठी मी तिथे तहसील कार्यालयासमोर अमर उपोषणासाठी बसलो होतो. त्याच्या दुसऱ्या दिवशी
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का जातीचे दाखले बनावट आहेत त्यांचे?
हो बनावट आहेत पूर्ण दाखले त्यांचे.
कसे थोडंसं सविस्तर सांगा.
त्यांच्याकडे माझा पुरावा आहे, हे जातीचा दाखला आहे. हे जानकर जीवन उत्तमराव हे त्यांचा काय धनगर म्हणून येतो. त्यांचा मुलगा जरी दाखवला तर प्लीज मुलगा जरी दाखवला धनगरात, त्यांचा मुलगा धनगराचा आहे, तर ते स्वतः कसे मग झाले हिंदू खाटीक?
ही कोणाची लिव्हिंग सर्टिफिकेट आहे?
त्यांच्या मुलाची आहे आणि ही त्यांच्या स्वतःची आहे. जानकर उत्तम सदाशिव ह्यांचाही हिंदू खाटीक म्हणून, हिंदू खाटीक नाही धनगर म्हणून येतो. तर हिंदू खाटीक त्यांनी आणला कसा? जर हा ओरिजिनल आहे तर मग तो खोटा आहे, मग तो खोटा आहे तर मग धनगर कुठून आणला? मग जाती चोरण्याचं काम हा चोरटा करत आहे आणि ह्याच्यामध्ये त्यांना मदत करणारे जर मोठा पक्ष म्हटला तर तो शरद पवार आहेत, ज्यांनी आजपर्यंत अनुसूचित जाती जमातीला कोणताही न्याय देण्याचं काम केले नाही, ज्यांनी आजपर्यंत दीनदयाल हिंदू असो, ढोर असो, होलार असो, मोची असो, चांभार असो, महार असो, मातंग असो, आपले रामोशी असो, कोणत्याही जातीला न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं नाही आजपर्यंत. त्यांनी फक्त जातीवाद करण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी फक्त जाती जातीमध्ये वाद करण्याचं काम केलेलं आहे. शरद पवारांनी फक्त घराणेशाही वाढवण्याचं काम केलेलं आहे. आजपर्यंत त्यांनी कोणत्याही अनुसूचित जातीला न्याय देण्याचं काम केलं नाही. अरे एखाद्या गरीबाला भेटणारी जागा, एखाद्या गरीब व्यक्तीला जे जागा राखीव दिलेली आहे त्या जागेवरती एका चोरट्याला तुम्ही आणून बसवता, मग तुम्ही कसा संविधानाचे रक्षक म्हणता?
ते आमदार आहेत, आता विद्यमान आमदार आहेत, तर तुम्ही जेव्हा ही ॲफिडेव्हिट सादर केलं जातं किंवा जेव्हा निवडणूक आपण लढवतो तेव्हा जातीचं आपण प्रमाणपत्र जावं लागतं किंवा ते पूर्ण सादर करावं लागतं. तुम्ही याची तक्रार तत्कालीन निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे केली नव्हती का किंवा जिल्हाधिकाऱ्याकडे काही केली होती का?
ह्याच्या आधी ज्या तीन तीन गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत, आपले डोळस, माझे आमदार डोळस आहेत ना, त्यांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून चौदाला त्यांचा जात प्रमाणपत्र करून त्यांनी रद्द करून त्याचा माघार घेतला होता. उच्च न्यायालयाने त्याचा रद्द केला होता दाखला. दोन हजार चौदाच्या आमदारकीला त्यांचा रद्द करून त्यांची आमदारकी रद्द केली होती. त्यांचे केस अजूनही चालू आहे. त्यांनी डबल दाखला बाहेरून आणून खोटा दाखला सादर करून त्याचे पुरावे खोटे सादर करून पुन्हा तो दाखला हिंदू खाटीक म्हणून त्यांनी काढला आणि आमदारकीला आता त्यांनी सुरुवात, जे आमदार निवडून आलेत ते चुकीच्या पद्धतीने येऊन एखाद्या अनुसूचित जाती जमातीला त्यांनी पूर्ण खाली पाडण्याचं काम केले. अनुसूचित जातीच्या जो मिळणार न्याय तो न्याय पूर्ण त्यांना खाली करून टाकला.
तुम्ही आमरण उपोषण करत होतात आणि आमदार आमदारांचे कार्यकर्ते तुम्हाला मारहाण मारहाण केली गेली आमदारांच्या कार्यकर्त्यामार्फत, असा तुम्ही आमचा आरोप आहे. काय झालं होतं नेमकं त्यावेळेस?
संध्याकाळी पाच सहाच्या दरम्यान मी तिथं बसलो होतो, मी तिथं बसूनच होतो.
कुठल्या तारखेला कुठल्या तारखेला
पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा पाचच्या दरम्यान मी तिथं बसलो होतो माळशिरस तहसील कार्यालयासमोर.
कुठं कुठं बसला होता?
तिथे ते अचानक तेरा चौदा जण आले. माझ्यासोबत ऑलरेडी दोन पोलीस होते माझ्या संरक्षणासाठी, की असं काही गोष्टी त्यांना वाटलं होतं काय होणार आहे त्याच्यामुळे. कारण मी शरद पवार शरद पवारच्या आणि उत्तम जानकरच्या चेहऱ्यावरती काळी शाईने ही केलं होतं, कारण त्यांनी अनुसूचित जाती जमातीची जागा चोरणे का चोरट्याच्या घशामध्ये घातली होती. तर त्यांनी मला डायरेक्ट आले, म्हणजे तू कुठला आहेस, तुझा इथं काय अधिकार आहे, तुझा काय संबंध आहे आमच्या आमदाराला आणि आमच्या शरद पवार साहेबांना बोलण्याचा. मी म्हटलं माझ्या जाती चोरण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मी कुठल्या अरे तुम्ही आजपर्यंत आम्हाला जाती जातीमध्ये वाटण्याचं काम केलं आणि आज तुम्ही आम्हाला गावागावामध्ये वाटण्याचा प्रयत्न करायला लागलाय. म्हणजे जाती वाटल्या गेल्याच, पण आज आम्हाला तुम्ही गावा, मी ह्या गावचा नाही, मी त्या माळशिरस तालुक्याचा नाही, अरे मी भारतीय आहे, मी अनुसूचित जातीचा एक नागरिक आहे, अनुसूचित जातीमध्ये जन्माला आलेला एक त्याचा एक कार्यकर्ता आहे, त्यासाठी मी लढतोय. तर मला त्यांनी लढू नये म्हणून तुझे शंभर तुकडे केले जातील, तुला कुठे ठेवलंही जाणार नाही. आजच्या आज तुझा बोरी बस्तारा गुंडळ आणि इथं निघ. नाही डीवायएसपी तिथे समोर, डीवायएसपीला त्यांची भाषा अशी होती की तुला माहित नाही, डीवायएसपीला ते बोलतायत की तुझी तुला माहित नाही का आम्ही कोण आहे, याला आजच्या आज इथनं घालवू नाही तर त्याचे तुकडे सुद्धा कोणाला घालणार आहेत. अरे संभाजी महाराजाने या स्वराज्यासाठी शंभर तुकडे शरीरात, अरे मी हजार तुकडे करायला तयार आहे माझ्या अनुसूचित जाती जमातीसाठी, मी कुणाला भिणार नाही. जानकराला पण मला सांगायचं आहे, अरे असले हजार कुत्रे अजून पाठव, मी पाठीमागं सरणार नाही. मला शरद पवारांना पण सांगायचं आहे, असला जातीवाद जर तुम्ही करत असाल तर महाराष्ट्रामधील अनुसूचित जाती समाज जमाती तुम्हाला कुठेही फिरू देणार नाही, तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या राजकीय क्षेत्रामध्ये थांबू देणार नाही. कारण तुम्ही अनुसूचित जाती जमातीवरती जो अन्याय करताय, अनुसूचित जाती जमातीची जी जागा चोरताय ती जागा चोरून असल्या चोरट्याच्या घशात घालताय, त्यासाठी तुम्हाला अनुसूचित जाती जमाती कधीही सोडणार नाही. आणि पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी मला त्याच ज्या पंच चाळीस पन्नास जण होते त्यांनी मला म्हटले की तू कुठे जरी घावला तर तुझे तुकडे करून बारीक कुत्र्याला घातले जातील, हे मला त्यांनी बोलले व त्यांनी मला धमकी दिली. त्यासाठी मला शासनाकडे हे पाहिजे की मला सपोर्ट, पोलिसांनी मला संरक्षण द्यावं आणि त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ऍक्ट गुन्हा दाखल करावा.
तुम्ही या अनुषंगाने काही पोलीस तक्रार केली आहे?
हो, त्यांना मी पाठवलेलं आहे पोलीस तक्रारामध्ये, पण त्यांनी कोणतेही पत्र मला दिलेलं नाही. आणि ह्याचे व्हिडिओ सुद्धा पोलीस स्टेशनकडे आहेत.
नाही, एफ I R केली आहे का या?
एफ I हो, मी पाठवले त्यांना एफ I R पोस्टाने पाठ, कारण तिथे मला डायरेक्ट मारण्याचे त्यांचं चालू आहे, त्यामुळे मी ते पोस्टाने त्यांना पाठवलेले आहे.
हो. डीवायएसपीचं काय ते उत्तर होतं किंवा काय म्हणणं होतं या?
डीवायएसपीचं काय म्हणणं होतं की हेतील येथील लोक जे आहेत ते वेड्या प्रकारचे आहेत, ते धनगर जे असे म्हणजे पैलवानसारखे आहेत, ऐकणार नाही, चुकून काय झालं चुकून काय केलं तर तुम्हाला मारलं जाईल किंवा गोष्टी काय केल्या जाईल. त्यांनी तर मला संरक्षण चांगल्या प्रकारे दिलं, मला मसवडपर्यंत मला ते सोडायला आले, त्या दिवशी रात्री ज्यावेळेस मला त्यांनी मला धमकी दिली, ते मला सोडायला त्यांनी मला संरक्षण चांगल्या प्रकारे दिलं, पण त्यांची भाषा आहे डीवायएसपीला पण चांगली नव्हती. त्याच्यामुळे त्यांनी मला सांगण्याचं काम केलं की अशा अशा गोष्टी होतील, तुम्ही डायरेक्ट आपल्या मंत्रालयापाशी जाऊन हे मागणी मागावी आणि आपले लाडके मुख्यमंत्री म्हणजे देवाभाऊ हे तुमच्या तुम्हाला शंभर टक्के मला माहित आहे, कारण मी भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष आहे. मला आमच्या लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ आम्हाला न्याय शंभर टक्के देणार आणि ह्या चोरट्याला त्याच्या घरी बसवतील, त्याचा राजीनामा घेतील एवढं मला वाटतंय.
रोहितजी, अ, विद्यमान आमदार अ, उत्तमराव जानकर दादागिरी करतायत असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के ते दादागिरी करतायत. त्यांचे गुंडगिरीची प्रवृत्ती जी खूप मोठी आहे, सगळे तिथे गुंडाच्या प्रमाणे आहे. तुम्ही जरी माळशिरसमध्ये बघितलं तर सगळ्यात जास्त गुंडेगिरी करणारा प- जे असेल तर ते उत्तमराव.